राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी दोन एक्सरसाइज आणल्या आहेत. या दोन एक्सरसाइज खूप सोप्या पद्धतीने तुम्ही घरात कराल ना तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे आणि तो पण कायमस्वरूपी. कधीच तुमचं पोट निघणार नाही किंवा परत तुमचं वजन वाढणार नाही. फक्त तुमच्या डाएटवरती थोडंसं ध्यान द्यायचं आहे. आणि ह्या एक्सरसाइज आहे ना तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घरामध्ये जरी केल्या तरी तुम्हाला याचा परिणाम, याचा रिझल्ट भेटणार आहे. खूप सोपे आहे मित्रांनो. हर कोणी पण, चाहे महिला आहे किंवा पुरुष आहे, तुम्ही दोघं पण ह्या एक्सरसाइज सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन कमी करा, तुमचं निघालेलं सुटलेलं पोट ते पण कमी करा. तर निघूया आपल्या पहिल्या एक्सरसाइजकडे. पहिली एक्सरसाइज काय, खूप सोप्या पद्धतीनं आपल्या दोन्ही हातांना वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन गेल्यानंतर बस तुम्हाला दोन्ही हातांमधून पाय वरती घ्यायचा आहे. हे बघा, हात वरती, पाय खाली, आणि जेव्हा हात खाली पाय वरती. हे बघा, दोन्ही साईडने ही एक्सरसाइज करायची आणि ही एक्सरसाइज करायची आहे एका साईडनं 25-25 टाईम, म्हणजे 50चा सेट करून तुम्हाला ही एक्सरसाइज करून तुमचं वजन कमी करायचं आहे, सुटलेलं पोट पण कमी करायचं आहे. पहिल्या दिवशी जर जास्त पाय वरती येत नसेल तर काही हरकत नाही, जितकं तुम्हाला घेता येईल तितकं घ्यायचं आहे. पण तिसऱ्या चौथ्या दिवशी जितकं तुम्हाला वरती आणता येईल तितकं आणून तुमचं वजन आणि तुमचं पोट दोन्ही कमी करायचं आहे. याचा रिझल्ट पण तुम्हाला लगेच दिसून येईल. तुम्ही बस 2 दिवस करा बघा, तिसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचं वजन कमी झालेलं दिसून येईल. आणि ही एक्सरसाइज 25-25चा सेट करून 50चा सेट करायचा आहे. जितकं तुम्ही स्पीड घ्याल तितकं तुमचं वजन लवकर कमी होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जितकं स्पीड वाढवाल तितकं तुमचं वजन कमी व्हायला मदत भेटेल. परत आपण 10चा रिपिटेशन घेऊ. हातांना वरती न्यायचं आहे आणि बस दोन्ही हातांमधून पाय वरती आणायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10.
जर तुम्हाला एक्सरसाइज आवडत असतील आणि तुम्हाला रिझल्ट पण याचा भेटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या मित्रांसोबत शेअर पण जरूर करू शकता. चालूया दुसऱ्या एक्सरसाइजकडे. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये काय करायचं आहे, पायामध्ये थोडासा गॅप घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, जसं तुम्ही बॅलन्स तुमचा उभा राहण्याचा घेता त्या हिशोबाने तुम्ही गॅप घेऊ शकता. आणि गॅप घेतल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हातांना वरती न्यायचं आहे. वरती नेल्यानंतर बस ज्यावेळेस तुमचे खाली हात येतील ना त्यावेळेस तुम्हाला स्क्वॅट घ्यायचं आहे. स्क्वॅट तुमचं पोटाचा खालचा भाग आहे त्याचं फॅट कमी करेल, तुमचं मांड्यांचं फॅट आहे ते कमी करेल, त्याला एक टोन येईल, त्याला एक सेपमध्ये तुमच्या मांड्या येऊन जातील. हातांना वरती न्यायचं आहे आणि बस स्क्वॅट घ्यायचं आहे, परत वरती उठायचं आहे, परत डाऊन. आणि ही एक्सरसाइज पण करायची तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट करून ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. हे बघा, बस थोडंसं खाली बसायचं आहे आणि वरती यायचं आहे, खाली बसायचं आहे, वरती यायचं आहे. तुमचा पोटाचा भाग, पोटाच्या खालचा भाग जो सुटतो त्याचं फॅट कमी होईल आणि तुमचा मांड्यांचा पण फॅट कमी होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. दोन्ही पण एक्सरसाइज खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही करून तुमचं वजन, तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करू शकता. जेव्हा पोटाचा फॅट कमी होईल, पोटामध्ये जो फॅट जमा आहे तो जो कमी होईल, आपोआप तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी होईल. जरूर ट्राय करा हे एक्सरसाइज, तुम्हाला रिझल्ट पण याचा लगेच भेटेल. घरात आहे एकदम सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन नक्की कमी करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.